हो हा.
हे असा हा सोडून द्या गिअर, परत मिडलला जातो तो. दांडाला सोडला तर परत मिडलला जातो तो. म्हणजे न्यूट्रलचं जे केंद्रबिंदू असतं ते असतं थर्ड आणि फोर्थच्या मधोमध. जर आपल्याला फर्स्ट गिअर घ्यायचा असेल तर गिअर डाव्या साईडला प्रॉपर घ्यायचा, हात असा क्रॉस ठेवायचा, डावीकडे पूर्ण चिटकून घ्यायचा आणि समोर ढकलायचा. हे फर्स्ट आहे. 0 ते 15च्या मधल्या स्पीडला फर्स्ट गिअरचा उपयोग करायचा. 15पेक्षा अधिक स्पीडनं जायचं तर सेकंड गिअर घेण्याच्या दोन पद्धत असतात. एक तर गिअर डाव्या साईडला पुश करायचा, न्यूट्रल, आणि सरळ पाठीमागे ओढायचा, असाही सेकंड येतो. किंवा तो फर्स्ट आहे, बरोबर आहे, न्यूट्रल म्हणजे परत गिअर कुठे जातोय? थर्ड आणि फोर्थच्या मधोमध, परत डावीकडे घ्यायचं आणि पाठीमागं, असाही सेकंडच येतो. 15पेक्षा अधिक, 30पेक्षा कमी या स्पीडला सेकंड गिअरचा उपयोग करायचा. याच्यापेक्षा जर कधी जास्त स्पीडनं जायचं असेल, म्हणजे जर थर्ड गिअर घ्यायचा असेल तर न्यूट्रल, कुठलीही दुसऱ्या गरज नाही, अगदी समोर टाकलायचा. हे थर्ड आहे. 30पेक्षा जास्त, 45पेक्षा कमी या स्पीडला या गिअरचा उपयोग करायचा. 45पेक्षा जास्त स्पीडनं जायचं तर फोर्थ, न्यूट्रल आणि पाठीमागं, हे चौथा. 45पेक्षा जास्त, 60च्या आसपास या गिअरचा उपयोग करायचा आहे. आता परत समजा आपल्या गाडीचं स्पीड कमी होत आहे, आपल्याला गिअर कमी करायचा आहे, तर परत न्यूट्रल अगदी समोर, थर्ड, न्यूट्रल, डावीकडून पाठीमागं, सेकंड, फर्स्ट, हे न्यूट्रल. परत बघा, first, second, third, fourth, third, second, neutral, neutral, first, second, third, fourth, third, neutral, डावीकडून पाठीमागं, सेकंड, फर्स्ट. यावर फर्स्ट, सेकंड, थर्ड, कशाला लावता? अगदी समोर टाकला ना. Fourth, third, second, neutral. झाली न्यूट्रल, बरोबर. परत घ्या फर्स्ट, सेकंड, थर्ड, थर्ड, अगदी समोर, fourth, third, second, neutral. Okay, बंद कर.